आमचे सहकारी व मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष श्री व्यंकटेश शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी यांना यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पश्चिम महाराष्ट्र वस्त्रोद्योग महासंघ व स्वामी मित्र परिवार.
ढोल ताशांच्या गजरात हलगीचा निनाद आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत गुलाल खोबऱ्यांची उधळण आणि श्री म्हसोबा देवाच्या नावानं चांगभलं या गजरात पालखी सोहळा आणि सासनकाठी नाचवत शहापूरचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेला मंगळवारी मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. शहापूर येथील जागृत देवस्थान, पंचक्रोशीतील श्रद्धास्थान असणाऱ्या श्री म्हसोबा देवाच्या यात्रेला सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सोमवारी मध्यरात्री ते पहाटे दंडवत घालून देवाला पाणी घातले. सकाळी सहाला अभिषेक करून मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिरासमोर रांगा लावल्या होत्या. दुपारी बारा वाजता मानकरी व मान्यवरांच्या हस्ते पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. श्री महालक्ष्मी मंदिरातून पालखी व सासनकाठीने प्रस्थान केले. समशेर साहेब दर्गा येथे देवाची भेट होऊन मस्जिद मार्गे पालखी श्री म्हसोबा मंदिराकडे प्रस्थान झाली. पालखीचे पूजन माजी आमदार अशोकराव जांभळे, माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, दादासो भाटले, राजू कबाडे, नितीन कोकणे, रणजित अनुसे, रणजित जाधव, प्रधान माळी, किसन शिंदे, अविनाश वासुदेव, दिलीप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार राहुल आवाडे यांनी पालखी सोहळा सुरू असताना दर्शन घेतले. पालखी सोहळ्यात गुलालाची उधळण करत आणि बँजोच्या तालावर तरुणाई थिरकत होती. म्हसोबाच्या नावानं चांगभलच्या गजराने परिसर दणाणून गेला होता. या सोहळ्यात महिला नैवेद्याच्या शिदोरी डोक्यावर घेऊन सहभागी झाल्या होत्या. शहापूर ग्रामस्थांसह सर्व भाविक भक्तिभावाने पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. पालखी मंदिरात पोहोचल्यानंतर आरती होऊन नैवेद्य दाखविण्यात आला. त्यानंतर यात्रेला उत्साहाने सुरुवात झाली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये अथवा भाविकांना त्रास होऊ नये यासाठी यात्रा व मंदिर कमिटीने आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यावेळी यात्रा कमिटी अध्यक्ष जगदीश देशिंगे, अमोल कोकणे, आकाश देशिंगे, नितीन सुतार, विजय काटकर, धनंजय कोकणे, राहुल जमादार आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच पुजारी वर्गात नामदेव कांबळे, रवी नेताजी कांबळे, पंकज कांबळे, सुनील कांबळे व म्हसोबा देवस्थान कमिटीचे अध्यक्ष सचिन गजानन कांबळे, दशरथ कांबळे, महेंद्र माने, मुकुंद कांबळे, विशाल माने, राकेश माने, गणेश कांबळे, विलास कांबळे, तानाजी कांबळे, सचिन कांबळे, बबलू कांबळे तसेच शहापूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर राहतील.
यात्रेच्या निमित्ताने शहापूरमध्ये भक्तिभावाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.